Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण, नालेगावपर्यंत होणाऱ्या रस्त्याची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी. भूमिगत गटार आणि काँक्रिटीकरण रस्त्यांचा पन्नास वर्षांपूर्वीचा प्रश्न कायमचा मार्गी लागणार, आमदार संग्राम जगताप. आज मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण, नालेगावपर्यंत होणाऱ्या भूमिगत गटार आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. यावेळी विकी वाघ, प्राध्यापक अरविंद शिंदे, रवी दंडी, सारंग पंधाडे, सूरज जाधव, पिंटू पठाडे, राजू डाके, अमय धिरडे, गणेश मिसाळ, रमेश कदम, अमित गाली, परेश खराडे, प्रवीण सुंकी, अशोक ढवळे, राकेश मिसाळ, संदीप शिंदे, किशोर शिंदे, महेश शिंदे, संजय न्यूती, गोरख गाली, सुजल कुरापट्टी, उपेंद्र टोकेकर, गणेश दातरंगे, भूषण गारुडकर, अभिनंदन वाळके, शंकर जिंदम, रोहन चव्हाण, प्रवीण शिरापुरी, रोहित मुळे, विठ्ठल शिंदे, दत्ता जाधव, अशोक वाळके, सुरेश चौधरी, महेंद्र कवडे, राजेंद्र गांधी, योगेश न्यायपेल्ली, मच्छिंद्र गाली, प्रमोद श्रीपत्ते, अजय चट्टे, गौरव परदेशी, गौरव सुरसे, राज कोंडके आदी उपस्थित होते.
चितळे रोड परिसरातील जिल्हा वाचनालय, जिल्हा वाचनालयापासून गांधी मैदान आणि गांधी मैदानापासून लक्ष्मीबाई कारंजापासून अगदी गाडगीळ पटांगण ते अमरधामच्या कोपऱ्यापर्यंत हा संपूर्ण एक तिथं भुयारी गटार की जी अनेक वर्षापूर्वी केलेली होती आणि त्याला चाळीस पन्नास वर्षापेक्षाहीचा अंदाजे अधिक काल या गटारीला ओलांडला असाल. आणि मग दरवर्षी कधीतरी रस्त्यावर रस्ता करून ह्या गटरींची देखील खरं तर दुरावस्था भूमिगत गटारी असल्या कारणाने झालेली आहे. आणि म्हणून त्याच्याकरता हा रस्ता झाला पाहिजे. या रस्त्यावरती आपण अनेक वेळेला काही लोकांकडनं व्हिडिओ व्हायरल झाले पावसाळ्यामध्ये की मोठं पाणी त्या ठिकाणी साचलं गेलं. म्हणून अशा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करून दीडशे कोटीचा जो प्रकल्प मंजूर झाला त्याच्यामध्ये मध्यवर्ती शहरामधला हा असणारा जिल्हा वाचनालयापासून तर लक्ष्मीबाई कारंजा मार्गे अगदी गाडगीळ पटांगणापर्यंत हा रस्ता देखील त्या दीडशे कोटीमध्ये मंजूर करण्यात आला. रस्त्याबरोबर अंतर्गत जी भुयारी गटार आहे ही देखील मंजूर केली गेली आहे आणि ह्या भूमिगत गटार झाल्यानंतर याच्यावरती कॉन्क्रीट करण्याचा रस्ता हा केला जाणार आहे की जेणेकरून पुन्हा पावसाळ्यामध्ये आपण पाहतो की जिथं पाणी जायला जागा नसते, डांबरावर जर पाणी आलं तर तो रस्ता दीर्घकाळ टिकत नाही असा एक इंजिनियर लोकांचं सांगणं असतं. आणि म्हणून ह्या रस्त्यावरती मध्यवर्ती शहराचा रस्ता असल्या कारणानं याच्यामध्ये कॉन्क्रीटकरण हे करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेलं पाहायला मिळेल. हा सगळा निधी महाराष्ट्र सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून आपल्या नगर महानगरपालिकेपर्यंत आणण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. इथलच्या सर्व नागरिकांची मागणी होती की रस्ता झाला पाहिजे, त्या सर्वांच्या मागण्यानुसार हा रस्ता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेला पाहायला मिळणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.